नमस्कार मंडळी, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कशात मजेत ना? आज आपण चाललोय एका फार्म हाऊसवरतीच, म्हणजेच पावसाळा आलाय आणि फार्म हाऊसवरती लोक निघतात. तसंच आपण उसाटणा म्हणजे कल्याणमध्ये अ, खोणी गावाच्या पुढं उसाटणे गाव आहे, त्याच्या पण पुढे एक मलंगगड वाडी आहे. त्या साईडला तुम्हाला फार्म हाऊस बघायला भेटणार आहे. लोकेशन काय असणार आहे त्या फार्म हाऊसची डिस्क्रिप्शनची लिंक दिलेली असेल, पण कुठून यायचं कसं यायचं ते नक्की मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगणारच आहे. पण या साईडला बघा फार्म हाऊसची सुरुवातीला हा रोड आहे, इथून आपण चाललोय. फार्म हाऊसची सुरुवात होते रोडला जाण्याची आणि त्या साईडला पूर्ण डोंगर भाग आहे बघा त्या साईडला. आणि तिकडे तुम्हाला श्री मलंगगड हे बघा, त्या साईडला श्री मलंगगडचा डोंगर आहे, जो पावसाळ्यात म्हणजे पावसाळा चालू झालाय सीझनमध्ये ना एकदम धुकाधुका असतं आणि खूप गारवा असतं. तर चला ब्लॉगची सुरुवात झालेली आहे, मी तुम्हाला पुढे दाखवतो इथे कसं यायचं ते पण तुम्हाला सर्व मी पुढे माहिती देणार आहे. तर चला सुरुवात झालेली आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत असे मजेदारी आणि इन्फॉर्मेशन व्हिडिओज येतील. कारण की पावसाळ्याला तर मला असं वाटतंय की आपली जेवढी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना पावसाळ्यात कुठं कुठं फिरण्यासारखा सोयीस्कर होती जागा किंवा प्लेस किंवा धबधबा, जसं वॉटरफॉल्स असतील किंवा डॅम असतील, जे पण काय होतील म्हणजे पॉसिबल असतील. असं आपण बोलतो जिथे भीती असेल तिथं असं नाही, पण जे पण चांगलं असेल किंवा तिकडे जायला काय खतरा नसेल अशा आपण ठिकाणी एक्सप्लोअर करणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मंडळी तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो मी. या साईडला या साईडला पाहू शकता तुम्ही किती खतरनाक व्ह्यू वाटतंय. या साईडला हिरवागार आहे बघा या साईडला. आणि इकडं चाललंय प्रॅक्टिस, म्हणजे गावातली जी पण लोकं असतील मुलं असतील ते क्रिकेट मॅचची प्रॅक्टिस करताय. पावसाळी सीझनमध्ये रबरी बॉलवरती क्रिकेट सीझन चालू असतो. आणि या साईडला तुम्हाला समोर जो दिसतोय ना बघा या साईडचा भाग, तो तिथून आपल्याला श्री मलंगगडला जाण्यासाठी आहे बघा इथं गाड्या गाड्या आपण काय म्हणतात त्याला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. I think त्याला एस्केलेटर म्हणतात, जे व्हॅन असते त्याच्याजवळ ट्रॉली व्हॅन असते ती ती इथून पूर्ण वरती चालू झालेली आहे डोंगरापर्यंत जाते. सो हे चालू झाले ना श्री मलंगगडचा रोड आहे आणि हा समोर फार्म हाऊसवर जाण्याचा रस्ता आहे. सो आपण चाललोय आणि खूप भारी आहे, पूर्ण थंडगार वातावरण आहे या साईडला बघा इकडं. वाव, खूप छान वाटते, बघण्यासारखं मुवमेंट आहे बघा ना. असं वाटतं की गावा ठिकाणी आलोय कुठेतरी. इकडे मोठे मोठे मशिनरीज आहेत खडीच्या, तुम्हाला बघायला भेटतात. आणि समोरचा डोंगर भाग बघा किती भारी दिसतोय, खरोखर खूप छान दिसतोय. समोरचा हा पूल आहे आणि आपण जाऊया आता फार्म हाऊस वरती, खूप छानसा व्ह्यू घेऊया, थोडेसे ड्रोन शूट पण मारूया जे आपल्या व्लॉग मध्ये टाकते टाकण्यात येतील आणि ते तुम्ही बघा, थोडं जरा एन्जॉय करा सिनेमॅटिक मूवी.
आतमध्ये सुद्धा जागा आहे बघा. या साईडला लॉन आहेत दोन्ही साईडला. लेफ्ट साईडला सुद्धा लॉन आहे, राईट साईडला सुद्धा लॉन आहे. तर तुम्हाला जर फॅमिली फंक्शन वगैरे कुठला मोठा करायचा असेल तर इथे सुद्धा तुम्ही स्टेज घालू शकता. त्या साईडला तुम्हाला गार्डन एरिया लहान मुलांसाठी पूर्ण आणि कमीत कमी तर पाचशे माणसं सिटिंग होतील एवढा अरेंजमेंट आहे. कारण की या साईडला पण बरेचसे चेअर्स बसतील आणि या साईडला पण पूर्ण चेअर्स वगैरे बसतील. समोर गाड्या वगैरे आहेत आणि हा इंटेरियर आणि स्विमिंग पूल सुद्धा इथं बांधण्यात आलेला आहे. तो तुम्हाला दाखवतो मी स्विमिंग पूल कसा आहे.
मम्मीचा भाचा मोया बसला, आत्याचा भाचा मोया बसला, आजीचा नातू मोया बसला, आईचा लेक मोया बसला. जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला, जावई रुसल्यान गो, रुसल्यान गो हळदीला.
ए भाई, ये का होटल नहीं है क्या?
चला,
Happy birthday to you, happy birthday to you, birthday to you, happy birthday to you Nag. कोण चिल्लायचं?
चालू है, ब्लॉग चालू है. इधर घुमा जरा, कॅमेरा घुमा जरा सब जगह.
बाकी घुमा, इधर घुमा बाबा को.
ऐसा ऐसा मग
किरण किधर है? किरण किधर गया? किरण.
किरण पालाला, किरण पालाला.
गाइस देख सकते हो, यही है.
पळाल तो बंद कर, ब्लॉग बंद कर. चला, happy birthday to you. चला मंडळी, आम्ही आता निघतोय. बर्थडे पार्टी झालेली आहे आणि आम्ही आता इथून निघतोय घरी जाण्यासाठी. सो फार्म हाऊसचे काही डिटेल्स वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत खाली आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेलं आहे, लिंक पण दिलेलं आहे, लोकेशन पण दिलेलं आहे की डायरेक्ट तुम्ही जरी तिकडं ॲड्रेस नाही भेटला तर तुम्ही लिंकवर क्लिक करून मॅपमधून, गुगल मॅपमधून इथपर्यंत पोचाल. आणि बाकीची डिटेल्स वगैरे काय तुम्हाला कॉलवरच समजेल इकडे कसं पोचायचं आहे. कल्याणवरून, डोंबिवलीवरून, शिलफाट्यावरून खूप सारे रस्ते देण्यासाठी उसाटणे गावामध्ये. आणि इकडे तर फार्म हाऊस एवढे आहेत ना, तुम्ही आ- येता येताच बघणार आहे. सो आम्ही आता निघतोय घरी जाण्यासाठी, कारण की परत उद्या पण एक शूट आहे, तर तिकडं आज वस्तीला थांबलो असतो तर उद्या आमची सकाळ होणार नाही, त्याच्यामुळं निघतोय. तर चला, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला, जय हिंद, राधे राधे.